आज बीड शहरामध्ये अमृत मंगल कार्यालय येथे ठेवीदार संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं Dnyanradha multistate, Jijau multistate, Sairam multistate, Rajasthani multistate आणि इतर छोट्या मोठ्या मल्टीस्टेट यांच्यामध्ये बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील लाखो गोरगरीब, कष्टकरी, सेवानिवृत्त कर्मचारी, शेतकरी यांच्या धुनी भांडी करणाऱ्या ज्या महिला आहेत यांच्या लाखो रुपयांच्या ठेवी गेल्या 1.5 वर्षापासून या मल्टीस्टेटमध्ये अडकलेल्या आहेत. आणि या मल्टीस्टेटमध्ये ज्या ठेवी अडकलेल्या आहेत त्या मिळवण्यासाठी आणि न्यायालयीन लढा तीव्र करण्यासाठी आणि रस्त्यावरचा संघर्ष पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आजची ही बैठक हजारो ठेवीदारांच्या उपस्थितीत या अमृत मंगल कार्यालयामध्ये आयोजित केली होती. आणि या बैठकीमध्ये ज्ञानराधाच्या संदर्भामध्ये ज्या अर्चना कुटे अद्याप गेल्या 1.5 वर्षापासून फरार आहेत त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे. MPIDचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावामध्ये जी पुरवणी जाणार आहे त्या पुरवणीमध्ये या तिरुमला आणि ज्ञानराधाच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्यांची नोंद होऊन ते तात्काळ मंजूर करून त्या प्रॉपर्टीची लिलाव करून या ठेवीदारांना तात्काळ पैसे मिळावेत यासाठी ही बैठक होती. आणि येत्या काही दिवसामध्ये जे काही उर्वरित संचालक फरार आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी जे काही आंदोलन, जे मोठं लक्ष केंद्रित लक्षव्यापी जे आंदोलन या बीड जिल्ह्यामध्ये होणार आहे, बीड जिल्ह्यात होईल किंवा मुंबईला होईल याचा आता एक जी काही कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीमध्ये आम्ही सर्वजण निर्णय घेऊन बीड किंवा मुंबई या ठिकाणी ठेवीदारांचा आता धडक जे लक्ष केंद्रित होणारं आंदोलन असेल, महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित होईल असं आंदोलन आजच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे.